हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललो आहे टाकाटक कपडे बिपडे घालून मामाच्या गावाला, कारण आपल्या लग्नाला जायचं आहे भावांनो. चला डायरेक्ट तिथे भेटू. तर आता गेवराईतून एसटीत बसलोय. चला आता जाऊ झापूक झुपूकमध्ये. नाद करते काय असं म्हणून एसटीवाला लय दमाने चाललाय बुवा. आयला आपण जिकडे जातो तिकडे वातावरण लय नादखुळा होते भावांनो. चला भेटू नंतर, बाय. चला आता बोधेगावमध्ये आलोय. आता मित्राची गाडी घेतली आणि चाललो आपण लग्नाकडे. आता लग्नाच्या दिशेने चाललो भावांनो. बघा वातावरण कसं नाद करते काय झालंय. हे डोंगर बिंगर लय भावांनो. बघा आपले केस कसे उडते ते. बघा रस्ता. नाद करते काय भावांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा राव तुम्ही लवकर, 2000 करायचे. बघा डोंगर बिंगर कसे आहेत भावांनो. तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसऱ्या नाही, आत्ताच नाही, पाऊस काळात तुम्हाला नक्की डोंगर बिंगर दाखीन. बघा रानं बिनं कसे नांगरून ठेवले त्यांनी. चला भेटू आता तिथे नंतर, तोपर्यंत बाय. तर भावांनो, जिथं आता लग्न आहे मंगल कार्यालयामध्ये बोधेगावमध्ये, तिथं आलो आपण आता. चला आता लग्न बिग्न लावू आणि जाऊ नंतर. बघा आता लग्न बिग्न लागणार आहे, नवरदेव नवरी आले तर. बघा हे लॉन्च आहे, कसं आहे, गाड्या बिड्या लय पब्लिक आहे भावांनो, कसं आहे. चला भेटू आता नंतर, तोपर्यंत बाय. तर भावांनो, गाडी बिडी लावली मस्त सावलीला आणि याचा लय कान दुखायला लागलंय. त्याला म्हणलं कानात मी औषध टाकतोय. चला भावांनो, आपला लुक कसा आहे सांगा कमेंटमध्ये नक्की. तोपर्यंत बाय, भेटू आता नंतर. तर भावांनो, लग्न बिग्न लावलंय. चला आता चाललो आपण मामाच्या गावाला. तर वातावरण लय खतरनाक झालंय, पाऊस यायला लागला म्हणून पेट्रोल पंपापाशी थांबलो होतो. चला आता भेटू नंतर, तोपर्यंत बाय. नाही तर भावांनो, चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण आता, तोपर्यंत बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि पुढच्या पार्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.